ऐन गणेशोत्सव काळामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्याच्या प्रयत्नात पोलीस असताना kolhapur शहरापासून अवघ्या 15 किलोमीटरवर असणाऱ्या शिये फाटा इथं फेडरल बँकसमोर गोळीबाराच्या घटनेने पोलीस खात्यासमोर आव्हान निर्माण झालं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर शिये फाटा इथं असणाऱ्या फेडरल बँकमधील ATM मध्ये गणेश शेलार पैसे काढण्यासाठी आला होता. यावेळी विजय पवार आणि नितीन पाटील हे दोघे आले होते. यावेळी या तिघांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली. यावेळी गणेश शेलार यांनी त्यांच्याकडे असलेली पिस्तूल विजय पवार आणि नितीन पाटील यांच्यावर रोखली, तर पवार सोबत आलेल्या काही लोकांनी ते पिस्तूल हटवण्याचा प्रयत्न केला. या झटापटीमध्ये पिस्तुलातून 3 गोळ्या झाडल्या गेल्या. या घटनेची खबर अज्ञातांनी पोलिसांना कळवल्याने पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. तेथील जमाव पांगवला. तसेच गणेश शेलार, नितीन पाटील, विजय पवार यांच्यासह काही जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले. यावेळी पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांनी या गुन्ह्याची गंभीर दखल घेत संबंधितांवर योग्य ती कारवाई करणार असल्याचं सांगितलं.
तो शिये फाटा ची गावाची एक माणूस गणेश शेलार, तो आज रोजी नितीन पाटील नावाची इसमावर 3 राऊंड्स फायर केलेले आहे. त्यांच्या विरुद्ध आम्ही 109 BNS आणि आर्म्स ॲक्टची तहत आम्ही केस दर्ज केलेले आहे. आरोपी अटक आहे आणि सगळ्यांना आम्ही आवाहन करतोय, पोलीस प्रशासन जे लायसन्स वेपन होल्डर्स आहे तो विनाकारण असा कोणाची विरुद्ध फायरिंग करण्याची नाही, तो बेकायदेशीर आहे. कोणी केला तरी त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई होऊन जाईल आर्म्स ॲक्ट अनुसार आणि जे रिलेव्हंट सेक्शन्स ऑफ BNS अनुसार, आणि तुमचा लायसन्स कॅन्सल करून जाईल. Thank you.
मग सर, वेपनचं लायसन आहे का त्याचं?
हा आहे, लायसन्स आहे.
आहे. किती राऊंड झालेत काय, त्याचं कारण काय?
3 राऊंड झाला. त्यांचे कारण असं आहे की त्यांची गावातून एक इलिसिट रिलेशनशिप्सबद्दल त्यांची काही एक वाद आहे.
इलेक्शन आहे.
इलिसिट रिलेशनशिप ना, त्याबद्दल त्यांची काय वाद आहे, ते वादामधून गैरसमज झाला आहे, त्यामधून त्याची भांडण झाला, तो भांडणातून तो 3 राऊंड फायर केला आहे.
आता आपण किती जण ताब्यात घेतले?
एक माणूस आला, अर्जुन शेलार.
बाकीचे आणि कोण?
बाईक कोण नाही आहे, फक्त एक माणूस.
मग 4-5 लोकांची नावं आहेत त्याच पुढं, ते काय?
आतापर्यंत आमची खात्री जी आहे, 4-5 लोकांचे नाव आलं नाही आतापर्यंत.
हां,
त्यांची इंट्रॉगेशन केलं आणि आमची माहिती येते, त्यानुसार इन्व्हेस्टिगेशनमध्ये कोणीतरी आला त्यांच्यावर पण आम्ही कारवाई करतो.
खरं असं समजलं जातं की विजय पवारवर पिस्तूल रोखलं.
आतापर्यंत प्राथमिक माहितीनुसार तो एअरमध्ये फायर केला आहे 3 राऊंड्स, कोणाची एम नाही केला.
हां, बर. नाही, कारण की आता तुम्ही नितीन पाटील म्हणताय ना, ते नितीन पाटील आणि शेलारचा इन्व्हॉल्व काय असं?
नितीन पाटीलने एक माहिती दिला अर्जुन शेलारची बद्दल.
हां.
त्यांची गावामध्ये त्यांच्यावर ह्यांना राग आला, राग येऊन भांडण झाला.
मात्र या घटनेने शिरोली परिसरात खळबळ माजली आहे. लाईव्ह मराठीसाठी टोपहून मिलिंद कुशिरे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी, हातकणंगले. पॅनोरमा हिल्स, आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी, जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.